नमस्कार माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस तायांनो. तुम्हाला वाटलं आज शनिवारचा माझा व्हिडिओ येणार नाही, काही जणींचे मला मेसेज आलेले, पण तायांनो असंच कधीच होणार नाही. किती काही प्रॉब्लेम असला तर मी व्हिडिओ तुम्हाला नक्की पाठवणार. एका कार्यक्रमात मी होते, म्हणजे अंगणवाडी कर्मचारी ताईंचा सन्मान होता त्या कार्यक्रमात आणि भेटवस्तू भेटत होत्या. कारण आम्ही 50वा वर्धापन दिवस साजरा करायचं ठरवलं होतं, पण भत्ता नाही आला आणि नाराजगी होती म्हणून आम्ही नाही केलं. पण काही महिलांनी आम्ही कसं करतो तायांना मी तुम्हाला सांगते, आम्ही कार्यक्रम कसे करतो. आमचा जेव्हा पगार आला, आम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस अशी छोटी छोटी अमाऊंट काढतो. समजा सेविकेनं 50 रुपये, मदतनीसनं 25-30 रुपये आणि मग त्याप्रमाणे आम्ही पूर्ण पैसे एकत्र करतो. आम्ही काय डेकोरेशन वगैरे फालतू खर्च करत नाही, पण आपल्या ज्या गरजू अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनी आहेत त्यांना काय मदत करायची असले तर करते. आणि नीट लक्ष देऊन ऐका, माझी 2005पासनं आम्ही 5 सेविका मिळून ही संस्था NGO charitable trust सुरू केलं आहे. आणि त्याच्यामध्ये आम्हाला कुठून काय धान्य मिळालं, साड्या मिळाल्या, भेटवस्तू मिळाल्या, आम्ही आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीससाठीच ही फक्त संस्था आहे, NGO आहे, चॅरिटेबल ट्रस्ट आहे. 2005ला मी रजिस्टर केलं आणि तेव्हापासून छोटी मोठी काम करते. मला आता वाटलं होतं की पूर्ण महाराष्ट्रात ह्याच्यासाठी काम सुरू करावं, पण त्याच्यासाठी तायांना पैसा लागतो. तर आता आपल्याला क्लिअर कट समजलेलं आहे. 2-3 मुद्द्यावर तुम्हाला क्लिअर बोलते आज. एक तर बघा, फक्त 13,000 मानधन आपलं आलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त काही एक रुपया आलेला नाही, भत्ता वगैरे काय आलेलं नाही. आणि आपण सरकारला जसे ते आपल्याला मेमो पाठवतात, मग मेमोची भीती वाटते, तसे मंत्र्याच्या दारावर लेटर जाऊ द्या म्हणून आपण एक लेटर पाठवण्याची पत्ता सुरू केली होती. तर सगळ्यांनी मला खूप फोटो पाठवले की ताई आम्ही लेटर पाठवले, मी सुद्धा पाठवले. तायांनो हे बघा, प्रयत्न करायचे असतात. आपण सगळे संघटित होऊन लक्षवेधी करू शकतो. कोणतीही संघटना असू द्या, ती यूट्यूबवरून व्हॉट्सअपवरून पगार वगैरे काढू शकत नाही, मी 10 वेळेस म्हणते. आणि कुणालाही आपण असं बोललं की ह्या व्हिडिओ आला 50 झाले, 40,000 झाले, बाबा हे झालं ते झालं, असं काही झालेलं नाही. आणि नको ती कामं हातात घेऊ नका. खूप राग आहे, द्वेष आहे आणि नाराजगी पण आहे. डोळे फोडून कामं केली. आता मी स्वतः CDPOंना बोलले, सगळे मॅसेज टाकले. रोज प्रोजेक्ट ग्रुपला मॅडमच्या माझा मॅसेज असतो की भत्त्याचं काय झालं, मग ते तेच बोलतात, त्यांचं तेच उत्तर आलं, वरून आलं नाही, मग खालून कामं कशी करून घेतली. माझं त्यांना उत्तर असतं, मी सोडत नाही, मी खूप उग्र शब्दात बोलते, मी खूप राग दाखवते, मी काय त्यांना सोडत नाही, कारण जीव जळतोय. माझ्या तायांनी कामं केलेले आहेत आणि आता थोडं थोडं काम हळूहळू करायचं. कुणाच्या बांधलेले नाहीत आपण, दावणीची जनावरं नाहीत 9 ते 4पर्यंत बांधायला. आपल्याला कामं कशी करायची आहेत? काम झालं, नेटवर्क नसला तर कुठून काम करणार? हां, आणि जास्ती टेन्शन घेऊ नका. मला फक्त तुमच्या लोकांची काळजी असते. टेन्शन घेऊन काय व्हायचं नाही. आपल्याला कंपल्सरी 6 सेवा द्यायच्यात. ते 6 सेवा सगळ्याला माहिती आहेत म्हणून ते रिपीट करणार नाहीत. जरी कुणाला माहीत नसतील, जरा कुणाला आठवत असतील 6 सेवा कोणत्या आहेत, त्या तुम्ही ग्रुपवर कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. दुसरं तुम्हाला सांगते, 6 सेवा व्यतिरिक्त जर आपण 7वी सेवा दिली तर त्याचं आपल्याला प्रोत्साहन भत्त्यामध्ये ते आपण वळवलं जातं. तर आपले 7 निष्क्रम पूर्ण असले तर त्यांनी काय सांगितलं ते भत्त्याचं गणित कॅल्क्युलेटरच मला समजलेलं नाही. अरे ते जाऊ द्या सगळं चुलीत. रजिस्टर तुम्ही विकली आम्हाला ऑफिसमधून, बायकांनी त्या मुख्य सेविका तायांनी रजिस्टर भरपूर विकलेले आहेत, त्यांनी तिथं दुकानं लावली होती. मग त्या रजिस्टरवरून भत्ता का नाहीत काढत, हा माझा प्रश्न. मी फक्त यूट्यूबवर व्हॉट्सअपवरून तुम्हाला लोकांना नाही बोलत, हे CDPना, मुख्य सेविकांना आणि मंत्र्याला मी प्रश्न केलेले आहेत. आज एका कार्यक्रमात मुख्य अतिथी म्हणून मी गेले होते, स्थानिक आमदारांना मी तिथेसुद्धा बोललेले आपले सगळे मुद्दे. तर मी एक तुमची सैनिक म्हणून नेहमी बॉर्डरवर असते आणि सैनिक म्हणूनच राहणार. आणि मी कुठेही चान्स मिळाला तर आपले सगळे प्रश्न विचारते, टाकते. ते आयुक्त असू द्या, उपायुक्त असू द्या, कोणी असू द्या, मंत्री संत्री आंत्री, मला त्याचा काय फरक नाही पडत. माझे जे प्रश्न आहेत ते मी विचारते. पण आपल्याला माहिती आहे ठणठण गोपाल आहे, ह्यांच्याकडे पैसेच नाहीत हातात ना पदरात, कुठं जातील बाजारात, काहीतरी टाइमपास लावला आहे. आणि आपल्या बायका येड्यासारख्या, भत्ता नाही आला क्लिअर कट, ह्याच्या पुढे देतील का नाही क्लिअर कट आपल्याला कळून चुकलं आहे. देणारा लगेच देतो, नाही देणाऱ्याकडेच कारणं असतात. ह्यांना उलाढाल करायला सगळे पैसे येतात, फक्त आपल्यासाठी नाहीत का? आपले शाप लागतात हे ह्यांना कळत नाही, जरा उशिरा लागतात पण परमनंट लागतात आणि लागणार. आणि माझ्या तळतळ भगिनींचे हातपाय दुखतायत, रानाउन्हात फिरल्या, गावागावात नेटवर्क नसतो, रजिस्टर काय करायची? ह्यांच्या चिता जाळायच्यात का रजिस्टर विकणाऱ्यांच्या? ज्यांनी विकली खोटं बोलून रजिस्टर, त्यांच्यासाठी हे माझे शब्द आहेत आणि मी असे शब्द वापरते. कुणाला व्हिडिओ पाठवायचा पाठवा, मी कुणाला घाबरत नाही, कारण मी काय खोटं बोललेली नाही. अरे साधे महिलांना वर्षातून एकदा दिवाळी येते, त्याच्यावर पण आता ह्यांचा डोळा लागलेला आहे का? खाऊवाल्याकडून दिवाळी घेणे आमची पता होती, आमचा मान होता, मग तुम्ही याच्यात कशाला डोळे टाकले? बरोबर आहे का नाही? तर अशा सगळ्या गोष्टी आहेत तायांनो. आणि तुम्ही शांत राहायचं, डोकं गरम. मला रात्र न दिवस येड्यासारख्या बायका ग्रुपमध्ये बोललेल्या, भत्ता नाही आला, भत्ता नाही आला, भत्ता नाही आला, हे झालं, ते झालं, बेबी किटचा फॉर्म पाठव, ती KYCचा पाठव, हे परत पाठवते. अरे कशाला मुख्य सेविकेने जेवढं टाकलं आहे ग्रुपमध्ये तेवढं करायचं आणि गप बसायचं आहे. आता माहिती भत्ता आला नाही, ह्याच्या पुढे येणार का नाही, त्या भत्त्याचा वेडच सोडून द्यायचा. 13,000चंच काम करायचं आणि गप बसायचं. कशाला तुम्ही रात्रंदिवस ग्रुपमध्ये? एखाद्या दिवशी मला वाटतं अंगणवाडीच्या सगळ्या सेविका अशा लाईनीनं बसलेल्या असतात, कुणी चाललं की भत्ता आला नाही आला, फेस कॅप्चर करायचं आहे, व्हिडिओ द्या, फोटो द्या. अगं वेड्या फिड्या होता ना तुम्ही, काय आहे रात्रंदिवस ग्रुपमध्ये तेच तेच काय बोलत असता तुम्ही वेड्यासारखं? मी किती सांगितलं आहे तुम्हाला की वेड्या होऊ नका, वेड्या नको होऊ. घरं आहेत तुमची, मुलं आहेत, बाळं आहेत, फॅमिली आहे, परिवार आहे. फक्त अंगणवाडी जीवन आहे का? अंगणवाडी आता फक्त 10% जीवनात ठेवा. कामापुरतंच ते मोबाईल तिथंच तिथं वाटल्यास तिथं ती लॉकरमध्ये टाकून ती लॉक करून या. बरं झालं ते पोषण ट्रॅकर 10 वाजता बंद होतं आहे, नाहीतर आमच्या बायकांनी रात्री 4 वाजेपर्यंत ग्रुपमध्ये मेसेज केलं, ताई हे ओपन होत नाही, ते आई ते होत नाही ताई, असं मुख्य सेविकांना प्रश्न विचारत जा ना. भत्ता नाही आला ताई, हे नाही आलं ताई, ते नाही आलं ताई, का नाही आलं ताई, रिचार्ज नाही काय ताई, मोबाईल चालत नाही. कोण कोण विचारतं मुख्य सेविकेला प्रश्न? का त्यांची कामं आपण करून देतो, प्रश्न विचारायचा अधिकार नाही आपल्याला? सगळ्यांनी विचारलं पाहिजे. एकीनं जर विचारलं तर तिची साथ दिली पाहिजे. आम्हाला तर तिचंच पाय कसं खेचायचं पडलेलं, तर आम्ही काय तिची साथ देणार आहे? हे सत्य आहे. आपल्यातल्याच बायका पुढं होऊन मातृवंदनाचा हाट किती प्रोसिजर आहे, पटापट करून टाकले आपल्या बायांनी. रिपीट रिपीट मी बोलते, पण तुम्ही डोक्यात घ्या. रात्रंदिवस अंगणवाडीची कामं करत बसू नका. अंगणवाडीची वेळ 2 ते 3 तास. एक आयडिया घ्या काम करायची. पूर्व प्राथमिक शिक्षणाला जेव्हा मुलं येतात तर मुलांना A for apple, B for ball अशी पाटी घेऊन आणि पुस्तक घेऊन शिकवायची काही गरज नाही. मुलं ऑलरेडी यूट्यूबवर सगळं बघतात. मुलांना आपापसात गाणी गोष्टी बोलायला लावा. त्याच वेळेस पालकाला बोलवा, फेस कॅप्चर करून घ्या, त्याच वेळेस माहिती घ्या. एक 3 ते 6 वर्षाच्या मुलांचा सरळ व्हॉट्सअप ग्रुप बनवा. 24 तासातून कधीतरी रिप्लाय येईल मॅसेज टाकल्यावर. आणि 3 ते 6 वर्षाच्या मुलांचा एक व्हॉट्सअप ग्रुप झाला, 6 महिने ते 3 वर्षाचा व्हॉट्सअप ग्रुप झाला, गरोदर स्तनदाचा एक ग्रुप बनवा, ग्रुपमध्ये मॅसेज टाका, त्यावेळेस जेवढं लोक येतील तेवढ्याचं करायचं आणि झालं. 2 तासात अंगणवाडी उरकून घ्या आणि थोडं निवांत राहा, जेवण करा, त्याच्यानंतर निवांत औषधं घ्या आणि मग काहीतरी दुसरं काम बघा 4च्या नंतर. ह्या 13,000वर अवलंबून बसू नका तायांनो.
मला जेव्हा मी लागले होते 900 रुपये पगार होता. 900 रुपयावरून 13,000वर आले. सगळं जीवन 20 वर्ष जीवनाचे वाया गेल्यासारखं कधी कधी वाटतं. शिकले खूप खूप, अंगणवाडीची नॉलेज, ट्रेनिंग सगळं घेतलं, पण तो जसा पैसा मिळावा तसं मिळालं नाही. आणि सगळ्यात जास्त आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मोर्चे होतात. म्हणूनच तर आता मला बोलतीन, भत्ता नाही आला, दुसरं बोलू नको, हे बोल. भत्ता द्यायचं माझ्या हातात आहे का? मलाच नाही आला. मीच बोलते, रोज मॅसेज टाकते, का हो मला काय 20,000 टोचत आहेत का? मला पण वाटणारच चांगला 10 महिन्याचा जर 20,000 आला असतं तर. आम्ही एक चांगली ना प्लॅनिंग केला होता की आपल्या नावाची आपण एक चेन बनवायला टाकू, सगळ्यांनी आपल्या आपल्या नावाची एक सोन्याची चेन बनवूया भत्त्याच्या जीवावर. कसला भत्ता? देवाने सुद्धा विचार केला, तुमचं नाव कुठंच नाही. सासरची लोकं म्हणतात माहेरून काय आणलं नाही, माहेरची लोकं म्हणतात हे घर तुझं नाही, सासरी आहे. सासरची लोकं तर दगडसुद्धा नावावर ठेवत नाहीत. मग आपलं घर कुठं आहे आणि आपलं नाव कुठं आहे? तर मी असा विचार केला होता की भत्ता आला की आपण एक छोटीशी सोन्याची चेन बनवूया आणि त्याच्यावर आपलं नाव आणि आपण सगळ्यांनी ती घालायची, असा मी विचार केला होता सगळ्या महिलांची डिस्कस. पण कशाचं बोलताय ना, म्हणतात ना ते नशिबातच नाही तर कसं होणार आहे. पण आपण सगळ्यांनी सकाळी उठल्या उठल्या मला महिला मेसेज पाठवतात, भत्ता आला नाही, KYC होत नाही, पोषण ट्रॅकर ओपन होत नाही, नेटवर्क नाही, हे नाही, ते नाही, आपलं काय होणार नाही, कसं झालं ताई, असं तसं. तुम्ही सकाळी उठल्या उठल्या 100-150 नकारात्मक शब्द निसर्गात सोडले, ते निसर्गात तेवढे नकारात्मक शब्द जातात आणि 10 पटीनं परत तेच परत येतात. फक्त असं नाही बोलू शकत का तुम्ही? या सरकारला सद्बुद्धी दे देवा, आमच्यासाठी त्यांना भत्ता काढायची सद्बुद्धी दे, त्यांना डोकं दे जरा, त्यांच्या डोक्यात शेणाऐवजी मेंदू घाल बाबा, आणि आम्हाला जरा पगार वाढवायला सांग, भत्ता द्यायला सांग, मानधन द्यायला सांग. आणि का पण सकारात्मक विचार सकाळी करत नाही? ग्रुपमध्ये तुम्ही निगेटिव्ह बोलले, नकारात्मक बोलले की पगारवाढ होते का? लगेच भत्ता पटकन आला का? आपण जाऊन दगडाने त्या <coughs> मोबाईल फोडला तरी त्याच्यातून भत्ता निघणार नाही बाहेर, कारण मोबाईलवरून काय होत नाही. <coughs> यात आपल्याला स्वतःला समजलेलं आहे, बरोबर. खोकल्याचं वातावरण चाललं आहे, सगळ्यांनाच आहे हवेत, स्वतःची काळजी घ्या. आता काय 5 तारखेपर्यंत FRS आणि KYC आणि वजनं सगळं कारण कुठला अवॉर्ड मिळणार आहे तुम्हाला? काय गरज आहे? आरामात 10 तारखेपर्यंत करा. भत्ता गेला ना आता चुलीत, जाऊ द्या तिकडं, मरू द्या तो भत्ता ना फत्ता, सोडून द्या. 13,000च आपले, त्याच्यामधून 10च हातात येतात, 3 तर असेच जातात. रिपोर्टची झेरॉक्स काढा, ऑफिसला या, मीटिंगला या, इकडं जा तिकडं जा, तिकीट भाडं जर लांब, 10,000च हातात येतात आणि ते 10,000 हक्काचे आहेत. अजून मी 10 ते 15,000 कसं कमवेन हे लक्षात आणा. छोटे छोटे लघुउद्योग सुरू करा. आपल्याच एरियातल्या महिलांना, आपल्याच बायकांना आपापसात देवाणघेवाण करा.
हे सगळं करा. हे वेड्यासारखं सोडून द्या. रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत, ताई जरा ते रिपोर्ट टाकावं, ताई माझं हे होत नाही बघा, ताई बघा हे दिसत नाही. अगं कशाला रात्री बाई, घर संसार प्रपंच बघ ना, नवऱ्याला जेवण दे, मुलांबरोबर राहा, मुलांना काही घरचं शिकव. मुलं देशोधडीला लावायची आणि ही नकोटा उचापचा करायच्या. आणि मी तर सांगू का, आता ते मोबाईलचं काम नाही ज्या महिलांना जमत, तर त्यांनी तर सगळ्या खानदानला कामावर लावले, पूर्ण घर काम करतंय. नवरा सामान आणायला जातोय तर बायको मोबाईल घेऊन बसती, तर पोरं KYC करतात, तर फेस कॅप्चर कुणीतरी. 13,000मध्ये सरकारला 5 लोक काम करायला भेटलेत, मग कशाला तुमच्या मागण्या पूर्ण करतील. असं सांगितलं की असं करून द्यायचं, असं सांगितलं की 5 वर्षांनी पडलेली ती मातृवंदनाची योजना आमच्या बायका जबाबदार बायका आमच्या अंगणवाडीच्या 2 महिन्यात तर करून दाखवल्या सगळ्या, पैसे पण आले अकाउंटला. किती जबाबदारी. तसं आपल्या अकाउंटला अजून कुठून कसे पैसे येतील याचा विचार करा, 2 पैसे कमवा. कारण मी बघा बचत गटाची निर्मिती केली आहे. महिलांना सांगितलं बचत गट बनवा, त्याच्यात सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीस घेतल्यात आणि त्यांना सांगितलं की आपण खाऊचं वगैरे मेहनत करावी लागते. कोणत्याही कामात फट्टे मेहनत आहे, फट्टे. कोणी घरात काही मिळणार नाही, देरे हरी पलंगावरी असं होत नाही. हरीनं सुद्धा मेहनत केलेली आहे, म्हणून आयत्यावर कोयता मारायचा विचार करूच नका. मेहनत आत्ताच करा, जोपर्यंत 50 वर्ष वय आहे, हातपाय चालतात. नंतर थोडं आपल्याला आजार येतात स्त्रियांना, काही ना काही प्रॉब्लेम येतो, मग आपण थोडं थकायला लागतो. जेव्हा आपण 50 वर्षाच्या होईत कमीत कमी 50 लाख तरी हातात पाहिजे अकाउंटला, तेव्हा पुढचं जीवन जगायचं आहे. तायानो खूप महागाई आहे आणि 13,000मध्ये तर महिन्याचा आता राशनसुद्धा येत नाही साधं. पण शासनाला नाही समजत तर काय करायचं, डोकं आपटायचं. वरी वरी मोर्चाला परमिशन ते लोक देणार नाही, कारण त्यांनी परमिशन दिल्याशिवाय आपण मोर्चा काढू शकत नाही. निवेदनं द्यायची, पत्रकं द्यायची. अरे सगळ्यात जास्ती अंगणवाडी कर्मचाऱ्याचे मोर्चे होतात आणि सगळ्यात जास्ती आपणच बसतो मैदानात. आणि जे यूट्यूबवरून व्हॉट्सअपवरून करतात ना बाबा, त्यांना सलाम आहे, त्यांनी आमचं पण करून दाखवा. आणि माझं तुम्हाला म्हणणं आहे की फुल टाईम मी संघटनेत काम करू शकत नाही, पण मी संस्थेत काम करू शकते, NGOमध्ये, संस्थेमध्ये, आणि करते मी. 5-5 संस्था आहेत त्याच्यामध्ये काम करते. आणि मी सगळ्यांना ह्याच्याबद्दल काही मिळू द्या, माझ्या बायकांना 2 साड्या भेटल्या, एक एक साडी भेटली, एक एक वाडगं भेटलं, काही छोटीशी भेटवस्तू. आम्ही एकत्र येतो, गेट टुगेदर करतो, मज्जा करतो. आज पण आम्ही एका कार्यक्रमात होतो, सर्वांना आपल्याला मान सन्मान दिला, भेटवस्तू दिला, त्याचा आनंद आहे. आणि अशीच आम्ही कामे पुढं करतो. त्यांना खरंच आज माझ्याकडे तुमच्यासाठी बोलायला काय नाही आहे, कारण जे रडगाणं जुनं आहे तेच आहे, म्हणून मला ते परत परत बोलायचं नाही. कसला एक रुपया भत्ता पगार बरोबर आलेला नाही, फक्त 13,000 ते 3 13 9 18 करून टाकले. काय साडेसाती लावली, 13च्या पुढं हे लोकं जातच नाहीत. काय माहिती ह्यांच्या डोक्यात काय चाललं आहे आपल्याविषयी.
आणि सरकारकडे पैसा नाही तर देणारच कुठून? आपल्याला बजेटच नाही टाकलेलं त्यांनी. म्हणून तायांनो, जास्ती सिरियस घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. ते व्हिडिओमध्ये मी ते व्हॉट्सअपवर बघते, हे पाठव, ते पाठव, मॅडमचा फोन आला, मेसेज आला, असं कसं होतं, असं का होत नाही, हे फिरत नाही, ते होत नाही, याचं थोबाड दिसत नाही, त्याचं तोंड, अशा येड्या फिड्या वशन अशा पागलसारख्या डोक्या हलवते थोड्या दिवसांनी. कशाला? जैसा काम जैसा दाम वैसा काम, एवढंच करा आणि निवांत राहा. स्वतःची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. हे फेस कॅप्चर KYCमुळे टेन्शन घेऊन किती मला कोणी आज किती दिवसांनी खूप खूप माझ्या मैत्रिणी दिसल्या, किती थकल्यासारख्या झाल्यात, किती तोंडावर काळं काळं झालंय आणि किती टेन्शन कशाला. जरा मस्तपैकी उद्या रविवार आहे, मी सांगते तसं साखर घ्या थोडी, टोमॅटो घ्या, खुसकुरा चांगलं तोंडावर लावा. देवाने खूप छान तोंड दिलेलं आहे आपल्याला. थोडं स्वतःसाठी चांगलं पाणी प्या, उद्या काहीतरी चांगली डिश करून खा. येणारं जीवन जाणारच आहे. दगडं, ही माती, शेणाची घरं, किती मोठं महल बांधून द्या, सगळ्यांचा अंत तोच आहे. सगळ्याला एवढ्या एवढ्या तांब्यात जायचं आहे. आम्ही मुस्लिम मातीत जाणार, तुम्ही तांब्यात जाणार, म्हणून एवढी काळजी करायची गरज नाही. तुम्ही कुठं ऐकलं का हो, करोडपती माणूस होता, मग त्याला मस्त सोन्याच्या चितेवर ठेवून जाळलं, किंवा मस्त मुस्लिम राजा होता तर त्याला मग मस्त सोन्याची खबर केली, असं कुठं ऐकलंय का? तुम्हाला मायकल जॅक्सनचं उदाहरण माहिती आहे ना? तो लॅबोरेटरीशिवाय अन्न घातल्याशिवाय स्वतः खात नव्हता. त्याचा अंत काय झाला? तुम्ही जरा मायकल जॅक्सनच्या गोष्टी बघा, त्याचा अंत काय झाला. हां, म्हणून आहे ना एवढं जास्ती सिरियस व्हायचं नाही. सिरियस लोक हॉस्पिटलमध्ये चांगले वाटतात हो. आपण बाळगोपाळांबरोबर काम करणारी लोकं नेहमी हसत खेळत राहतात. ती गाणी, ती गोष्टी, त्यांचं बोबडं बोलणं, आपलं त्यांच्याबरोबर बसणं किती छान वाटतं. मी आता एक कविता लिहिली बघा आणि मी ती कविता ग्रुपला टाकली. तुम्ही जरी वाचली कोणी कोणी माझी कविता तर रिप्लाय द्या. सबला ग्रुपला परत तुम्हाला जॉईंट व्हायचं असेल तर व्हॉट्सअपवर हाय पाठवा. खूप भगिनी जॉईंट होत असेल, काही GR असतात, काही माहिती असते मी टाकते. कुणी कोणी पोस्ट केले इनोला आपल्या लव लेटर आता ना नवऱ्याला बॉयफ्रेंडला सोडून ह्या सरकारला पाठवायचं आहे. हेच काम राहिलं आता आपल्याकडून, पण जास्त टेन्शन घेऊ नका. हे बघा, सकाळी फोटो कॅप्चर केला, आल्या आल्या अंगणवाडीत HCM भरलं, हाजरी भरली, ॲक्टिव्हिटी भरली, काय ते दुसरं डोंबलं असतं ते अजून भरलं. मला तर ते करता करताना कधी कधी नेटवर्क जातो ना, खूप राग येतो. मग ते झालं, 1 ते 10 तारखेपर्यंत जेवढं होईल तेवढं फेस कॅप्चर आरामात करा, वजन आरामात करा, लिहा मोबाईलमध्ये. ती घरभेट तर येड्यासारखी कुठून पण फिरून येते पाठीमागं, ती घरभेट एक करायची. मग तो CB आहेच बाबा, मग तो VHSND आलाच मध्ये. तर असले कार्यक्रम. आता ती ECG FCG काय डे ती सुद्धा सुरूच केलं आहे. सगळं काम काय आपल्यालाच देणार आहेत का? मी तर म्हणते आम्हाला सरकारसुद्धा चालवायला द्या. आमच्या बायका चालून महाराष्ट्राचं सरकार कधी दिल्लीला नेऊन सोडतील.
माहीतसुद्धा होऊ देणार नाहीत. एवढ्या हुशार बायका आहेत आमच्या, पटापट करून देणार. आमदार खासदारच्या वरच्या बायका हुशार आहेत. त्यांना रिपोर्ट, त्यांना माहिती व्यवस्थित लिहून, रात्री जागून त्या मॅडमला पाठवून आणि बायकांचा आणि मॅडमच्यामध्ये पोस्टमॅन होऊन चिठ्ठ्या पोहोचून आपल्याच महिलांना मॅडम करून कामं करायला लावायचं. त्यांनी काय केलं काय नाही त्यांच्यावर वॉच ठेवायचा. अरे वेट अँड वॉच करायचा तर सरकारवर करा. आपल्याला पैसे कमी आहेत आणि आपण विचार केला पाहिजे आणि संघटित राहिलं पाहिजे आणि दुसरे दोन पैसे कमवायचं साधन कसं आहे ते शोधलं पाहिजे. मी क्लिअर कट बोलते, मी सुद्धा सुरू केलं आहे. सकाळी 2-3 स्थान ते अंगणवाडीचं रडगाणं, त्यांच्यानंतर मोबाईल बघायचा नाही आणि जास्त डोकेदुखी करायची नाही आणि थोडं आनंदी राहा. बघा, माझ्या व्हिडिओवर येण्याचा तुम्हाला बोलवण्याचा माझा एकच अर्थ असतो की मला पण आनंद होतो. मला अंगणवाडी सेविका मदतनीस सवाय दुसरं काही सुचत नाही हो. तुमच्याशी बोललं की चांगलं वाटतं आणि मज्जा येते, कारण आपली सगळ्यांची भाषा एकच असते. कुठेही बोललं की तुझी गरोदर, माझी स्तनदा, तुझं पोषण ट्रॅकर, माझं ECG, ती लोक आसपासची बोलतात, त्यांचं कोडवर तर नाही चाललं हे किलबिल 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 चुमण्या काय रात्रंदिवस बोलत असतात. माझ्या घरचे पोरं बोलतात, तुझ्या माहिती माझ्या चार गरोदर तीन स्तनदा THR हे ते खाऊ, तू तेच गोष्टी बोलतेस मम्मी, पोरं मला बोलतात. असं झालं आहे आपलं. त्याच्या व्यतिरिक्त थोडं काहीतरी बोला. कधीतरी सगळ्या मिळून पिकनिकला जा, वनभोजन करा, खर्च करू नका मी बोलत नाही. आपापसात जे कुणाला चांगले पदार्थ काय बनवायला येते तिला एक कॉन्ट्रीब्युशन करून थोडे थोडे पैसे द्या, सगळ्यांनी मिळून खा. कधी स्वतःसाठी सलाद खा, कधी कुठे फिरायला जा, कधी स्वतः सगळे चहा पाणीचं गेट टुगेदर ठेवा. अशा मज्जा करावं जीवनात. काही ठेवून गेलं तुम्ही 100 किलो सोनं जरी ठेवून दिलं तरी पोरं म्हणणार आहेत काय 100 किलो कशाला ठेवलं आहे, अजून जास्ती ठेवायचं तर काही फायदा नाही. म्हणून स्वतःकडे लक्ष द्या. तुम्ही चांगले, जग चांगलं. हे शरीर आहे ना, हे आरोग्य हेच चांगलं नसलं तर किती काय असलं तरी काय फायदा नाही. मला खूप काळजी वाटते. मनगटात मनगटं तर मोबाईल चालवून बोटं दुखतायत, मान दुखते, कंबरला पट्टा लागलेला आहे, काळं काळं झालेलं आहे डोळ्याच्या खाली. आणि अशाच माझ्या महिला, मॅडमचा फोन आला, मॅडमचा फोन आला, चला. अरे मॅडम काय कोण कुठली गेली आहे काय, ती पण आपल्यासारखीच नोकरी करते ना. मला कधी मॅडम रस्त्यात भेटल्या आणि बोलल्या ना इथं कुठं, मी म्हणतात तुम्ही इथं कुठं, मी मार्केटला. मग मी काय म्हणलं, काय धुणं धुवायला चालले काय नदीवर, मी पण मार्केटला चालले असणार ना. तू बाई फुल दिवस ड्युटी करून तुला 1 लाख पगार घेऊन तू काम सोडून येऊ शकते मार्केटमध्ये. मी काय व्हॉलेंटिअर अर्ध्या तासासाठी मी 3 नंतर फ्री होते, मी नाही का येऊ शकत. तुला तुझ्या नोकरीची काळजी आहे का माझ्या नोकरीची काळजी आहे? तुझं तू बघ म्हणत जा.
आणि युनिफॉर्म का नाही घातला, युनिफॉर्म का नाही घातला, तेवढं एक नाटक असतं. ते म्हणतात ना, हेल्मेट धरत बसल्यात पोलीस आणि करोडो रुपये घेऊन देशाच्या बाहेर लोक गेल्यात, तशी ती मॅडम लोक. फोटो टाका, ह्याचा फोटो टाका, त्याचा फोटो टाका. आता तर काय प्रथाच निघाली, मोबाईल आल्यामुळं मुख्य सेविका व्हिडिओ कॉल करून बघतात सेविका कुठे आहेत. त्यांनी मला व्हिडिओ कॉल करावा, त्यांना अशी अशी चित्र दाखवेन ना व्हिडिओ कॉलमधून, ती गटर कशी आम्ही फिरतो, कसं जातो, एरियातली लोकं कशी असतात, ते THR विषयी काय बोलतात एरियातली लोकं, त्या खाऊबद्दल काय बोलतात, त्यांच्या काजू बदामाची कशी माहिती देतात, ते सगळं व्हिडिओ कॉलमध्ये ह्यांना दाखवायचं. एरियातल्या बायका घेऊन यायच्या व्हिडिओ कॉलमध्ये आणि बोला म्हणायचं, बघा ती बाई तिथून पाठवते सगळं आम्हाला, तिला बोला चांगलं, छापा तिला म्हणायचं. मग तिला समजेन की व्हिडिओ कॉल कसा करायचा. व्हिडिओ कॉल आणि व्हॉट्सअप कॉल आणि सारखी माहिती माहिती हे सगळं बंद करा. आत्ताच्या मुख्य सेविका एवढ्या आळशी झाल्यात की कधी विजिटला सुद्धा येत नाहीत. व्हॉट्सअपवर मस्टर मागवतात सह्याचं, व्हॉट्सअपवर माहिती. मग काय व्हॉट्सअपवरून ह्यांना पगारवाढचं समजत नाही का? तेव्हा का बोलतात की तुम्हाला पगारवाढ आलेला नाही, वरूनच माहिती नाही आम्हाला काय. आणि मग रात्रंदिवस व्हॉट्सअप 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 करा. कशाला बोंबलत असता विचारा त्यांना, घाबरू नका. अरे काय घाबरतात चिचुंद्र्याला, मंत्र्याला आपण घाबरत नाही समोर. आजच मी इथल्या मंत्र्याच्या समोर, स्थानिक आमदारासमोर सगळे मुद्दे मांडले, आपण नसतं घाबरत. आलं तसं जायचं आहे, काहीतरी चांगलं भलं करून जायचं. मग म्हणून तायांनो, आजच्या व्हिडिओमधून मला पण नाराजगी आहे, मी थकून गेलेले कार्यक्रमाहून आले आणि पण माझा शनिवारचं तुम्हाला वचन असतं व्हिडिओ पाठवायचा, जी सत्य माहिती आहे ती द्यायची. आणि माझ्या भगिनीने तुम्ही संघटित राहायचं, स्वतःची काळजी घ्या. खूप द्वेष आहे, मला खूप प्रश्न आलेले आहेत तायांनो, नाही आला मला सुद्धा भत्ता. खूप जिल्ह्यात भत्ता नाही, बीटमध्ये 2-3 महिलांना आलाय, सगळ्या महाराष्ट्राचा सर्वे झाला. सरकारची ही चाल आहे शासनाची, पैसे वाचवायचं. त्यांनी GR जेव्हा दिला तेव्हा 15,000चा सरसकट दिलेला नाही, रजिस्टर त्यांनी आपल्याला विकली. सगळ्या ह्या लबाड्या सुरू आहे, त्यांचा लबाड्यावरी बसलेला देव लवकरच पकडणार आहे आणि ह्यांना चांगली देवानंच शिक्षा घडवावी. आपण काय ह्यांना सद्बुद्धी दे रे देवा एवढंच बोलू शकते मी. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मला एवढंच सांगायचं की तुम्ही सुखी राहा, आनंदी राहा तुमच्या मुलांबाळासाठी. अंगणवाडीचे 50 मोरं प्रत्येक वर्षी येणार आणि प्रत्येक वर्षी 50 निघून जाणार. तुमची मुलं आणि तुमचं घरदार तुम्हाला सांभाळायचं, एवढं लक्षात ठेवा. आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. ज्यांनी आत्तापर्यंत व्हिडिओमध्ये येऊन सबस्क्राईब नाही केलं, जाता जाता सबस्क्राईब करा, कुटुंब वाढवा, कारण तुम्हाला खरी बातमी खरी माहिती मीच देते. माझा फक्त व्हिडिओ बनवण्याचा एवढाच उद्देश असतो की माझ्या खेडेपाड्यातल्या महिलांना व्हिडिओ माझा भेटावा आणि त्यांना खरी माहिती भेटावं. तसले यूट्यूबचे व्हिडिओ एवढं वाढलं तेवढं झालं, हे करणार आहे ते करणार, कोणी काय व्हिडिओवरून आता भाषा चांगली वापरली असती, पण तुम्हाला बोलायला काय नाही काय उपटत नसतं व्हिडिओवरनं, कोण कोणा काही होत नाही. कारण मला राग येतो ते असं होणार, असं करू, तसं करू, हे काय नाही होत. प्रॅक्टिकल जाऊन बसावं लागतं मंत्र्याच्या दारात 4-4 तास निवेदन द्यायला, मोर्चाची परमिशन घ्यायला खूप मेहनत करावी लागती. 30-30 45-45 वर्ष ज्यांनी मेहनत केली तेव्हा आपण 300वरून 13,000वर आलो. तर त्या ले मोठ्या मोठ्या बाता करत असताना त्यांना फरफट वरडत आणा इथं. आणि अजून एक मला प्रश्न होता महिलांचा की ताई आमच्याकडून एवढी वर्गणी तेवढी, तुमच्या संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांना सांगा वर्गणी किती ठरली, त्यांना वर्गणी द्या, पावत्या घ्या, संपला विषय. असते कोण सगळ्या घाणेरड्या प्रवृत्तीची माणसं प्रत्येक फील्डमध्ये असतात आणि चांगली त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट असतात, म्हणून सगळं टिकलेलं असतं. म्हणून सगळ्यांचे डोके सारखे नसतात, म्हणून सोडून द्यायचं. मॅ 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 केलं की ते बकऱ्यासारखं ते मॅ झालं की त्याचं कापलंच जातं, म्हणून मॅ मॅ करायचं नाही. हम हम आम्ही सगळे एकत्र सगळे मिळूनच काहीतरी आपण मिळवू शकतो. एकटं कोणी काय करू शकत नाही. एकटं जाऊन बाथरूममध्ये घाण करतं फक्त, आता तिथं पण मोबाईल घेऊन जातात लोक. म्हणून एकट्याच्या जीवावर कधी उड्या मारू नये. ऑलवेज टीमवर्क, ऑलवेज सगळ्यांनी मिळून करायचं आणि संघटित व्हा, आनंदित राहा. माझ्याकडून तुम्हाला गोड प्रेम. आज बघा मी मस्त चकाचक मस्त झालेले आहे, कारण मला ते टेन्शनमध्ये पडायचं नाही. 8 दिवस भत्त्याचं खूप टेन्शन होतं त्याने मला सुद्धा झोप नाही आली, कारण तुम्हाला सगळ्याला पैसे नाही भेटले. मला खूप दुःख आहे, खूप वाईट वाटलं. आणि मला पण 20,000 नसते व टोचले, काहीतरी उपयोगीच आले असते. गांधी जयंतीच्या वेळेस गांधीच्या घरात नाही तर काय करायचं? साजरा करायला मन होतं का? सगळ्यांकडे गांधी आहेत आणि त्या दिवशी रावणाचं दहन चाललंय. आतल्या रावणाला मारा आधी. सरकार जे 10 तोंडाचा रावणासारखं आहे, एक तोंड काढलं की दुसरं, दुसरं तोंड काढलं की त्याला सद्बुद्धी देवो. आदिती तटकरी ताई आपली चांगली प्रशंसा करताय, स्तुती करतायत. अहो ताई पैसे पण काढायला सांगा आम्हाला, फक्त प्रशंसा करून आमचं पोट भरत नाही. आम्ही आपापसात एकमेकींची प्रशंसा करू. तुम्ही पैसे काढा, तुम्ही GR काढा, तुम्ही भत्त्याचा अटी ठेवू नका. ते कामाचे सगळे पॉईंट 1 आणि 2 3 10पर्यंतचे सरसकट भत्ता द्या. काही कुणाच्याही योजना आणून डोक्यावर मारतात आणि आमच्या बाया खुशाल करून देतात. आणि माझे एवढे फॉर्म झाले, तेवढे फॉर्म झाले, आणि कुठंतरी स्टेजवर बोलून त्या मुख्य सेविका वाहवाही करायला एक बोलतात, झालं संपलं. ह्या आमच्या बायका त्याच्यातच खुश होतात. मग पैसे नाही आले तर मग जर आपण सगळे संघटित झालो, सगळ्यांनी एकत्र काम केलं. आणि मला कुणीतरी जरांगे पाटलाचं उदाहरण दिलं. जरांगे पाटील मराठीला घेऊन आले होते, कुठं मराठे फिरायला गेले होते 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 का हो?
आपले मराठी बंधू कुठे फिरायला गेले होते का? कुठं त्यांचं तुम्हाला मुंबई दर्शनचे फोटो दिसले का? त्यांनी स्वतःचं दर्शन दाखवलं आहे तिथं सरकारला, तेव्हा सरकार जागेवर आलेलं आहे. तिथंच बसून भाकरी खाल्ल्या. आमच्या बायका 2चा मोर्चा आला की 3ला येतात, भाकरी खाल्ल्या, चालल्या घरी आणि फिरत असतात सगळे. मुंबई दर्शन, मुंबई दर्शनला येतं का तुम्ही? आझाद मैदानात किती संख्या दिसली पाहिजे आणि ते जरांगे पाटलाची किती संख्या होती आणि त्यांनी कसं सरकारला सतवलं. तसं आपल्या बायका करतात का आपण? नाही. जेवायचं, मुंबई दर्शन करायचं, मोर्चाला आले तिथं बडबडतात दोन चार लोक, मरू द्या त्यांना, काय करायचं करू द्या, नंतर बोलायचं आमचं काय काम होत नाही. संघटित व्हा. 1500 वाढवण्यासाठी खूप सरकारला आपण हलवलेलं आहे तायांनो, तर अजून हलवायचं आहे आणि लढू. जेवढं मिळालं तेवढं आधी हातात घ्यायचं, मग पुढची लढायची तयारी. ते पण नाही घ्यायचं रागाने असं कधी नाही. जे आलं ते माझं, जे येणार आहे ते पण माझं आणि जे पुढं होईल ते पण माझं आणि माझ्या सगळ्या भगिनींचं. सगळ्यांनी आनंदित राहा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सरळ बोला मॅडमला, नाही करणार, जे करायचं ते कर, भत्ता तूच खा, तूच ठेव आणि आम्ही कामं करणार 2 तास आणि दुसरी कामं बघणार आहे ते पैसे कमवणार आहेत. सरळ मोकळे व्हा. कोण काय करते ते बघू आपण. किती हे लोक कामं करतात, मग ह्यांचं पण आपण काढू चांगलं. मी तर काढत असते, अरे तर का रे, नाहीतर बस मग जा रे. आपण घाबरत नाही कोणाला. म्हणून कामाची पद्धत बदला, कामाची वेळ बदला आणि चार पैसे सेविंग करा, एवढंच मला बोलायचं आहे. धन्यवाद. आनंदी राहा.